राज्यात निर्विवाद सत्ता काबीज केल्यानंतर जनतेचे आभार व्यक्त करण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राज्यात आभार दौरा सुरू होत आहे. हा दौरा नाशिकमध्ये तेरा फेब्रुवारीला येत असून या दौऱ्याची जय्यत तयारी करण्यात येत आहे. शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या नेतृत्वाखाली मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातील प्रभाग सात, बारा आणि तेरा या भागात नियोजन बैठका घेण्यात आल्या. मॅरेथॉन चौक, गंगावाडी आणि कॅनडा कॉर्नर या ठिकाणी झालेल्या बैठकीला उपनेते अजय बोरस्ते, प्रताप मेहरोलिया, माजी नगरसेवक समीर कांबळे, शिवाजी भोर, दिगंबर मोगरे, अमोल सूर्यवंशी, शशिकांत कोठुळे, रुपेश पालकर, किरण फडोळ यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
आज मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या बैठका घेण्यात आल्या. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महायुतीला ज्या पद्धतीनं मोठं यश माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी एक आभार दौरा काढला. नाशिककर सुद्धा खऱ्या अर्थानं या महायुतीच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणून नाशिककरांचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तेरा तारखेला येतात. प्रत्येक प्रभागामध्ये या संदर्भातल्या बैठका आम्ही आयोजित केलेल्या आहेत. प्रभागातील लोकांना जाऊन आम्ही आव्हान करतोय की आपण सर्वजण साहेबांच्या स्वागतासाठी या, कारण आजही प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे नाशिकच काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांनी राबवलेल्या योजना आहेत आणि आपण बघितलं असेल लाडक्या बहिणीपासून अशा अनेक योजना, शेकडो योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. या दृष्टीनं नुसतंच स्वागत नाही तर या योजना काय आहेत, या योजना कशा राबवायच्या, यांचा लाभ सर्वसामान्य लोकांना कसा द्यायचा, यासाठी आमची टीम प्रत्येक प्रभागामध्ये काम करत आहे. मला वाटतं खऱ्या अर्थानं साहेबांचं स्वागत करायचं असेल तर आम्ही तर शेकडो काय हजारो आणि लाखोच्या संख्येनं जाणार आहोत, परंतु ह्या ज्या योजना आहेत ज्या साहेबांनी सामान्य माणसांसाठी केल्या आहेत, या योजना तळागाळात कशा नेता येईल हा सुद्धा आमचा महत्वाचा उद्देश आहे. आज, उद्या आणि परवा असं तीन दिवसामध्ये शहरातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक प्रभागात आम्ही बैठक घेतोय. सर्व शिवसैनिक पदाधिकारी त्याला उपस्थित आहेत आणि त्यांना आम्हाला हेच सांगायचं आहे की येणारा साहेबांचा नऊ तारखेचा वाढदिवस असेल, वाढदिवस सुद्धा एक सामाजिक काम करून सामाजिक कार्यातून आपल्याला साजरा करायचा आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की तेरा तारखेचा आभार दौरा न भूतो न भविष्यते असा होईल.
आजची जी काही पुढच्या ज्या कार्यक्रमांची जी काही नियोजन बैठक झाली, या बैठकीसाठी सर्व नेतेगण उपस्थित होते, प्रभागातील प्रमुख नागरिक उपस्थित होते आणि यांच्यामार्फत एक संदेश देण्यात आला की ज्या काही योजना तळागाळापर्यंत लोकांपर्यंत जायच्या आहेत त्या कशा पद्धतीने राबवायच्या आहेत, जो काही लाभ शासनाचा मिळतो गोरगरिबांसाठी तो कसा त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आजची सर्व चर्चा झाली. यानंतर येणारी शिवजयंती आहे, साहेबांचा जो आभार दौरा आहे, या दौऱ्याच्या दरम्यान कुठे साधारणतः ती सभा होते, गोल्फवर होते की ठक्करडोमला होते वगैरे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन च्या संदर्भात चर्चा झाली आणि साहेबांचा जसा दौरा येईल त्या पद्धतीने आम्ही लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित राहू. आदरणीय साहेबांची काम करण्याची पद्धत याला सामान्य नागरिक आकर्षित झालेले आहेत. त्यांच्याच कर्तृत्वाचा एक भाग म्हणून लाडक्या बहिणींनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे आणि अशा सर्व लोकांनी आभार त्यांचे आभार मानण्यासाठी, कारण पुन्हा एकदा शासन निवडून दिलेलं आहे आणि त्यांचे आभार मानण्यासाठी साहेब आज नाशिकमध्ये येत आहेत तेरा तारखेला आणि त्यासाठी सर्व नाशिककर त्यांना भेटण्यासाठी उत्सुक आहेत.
का बेटा था, हम लोग साथ में चाय पीते थे, उनसे बहुत सारी चर्चा करते। आज मेरे को दादा को मैं सत मत मस्तक होके उनको प्रणाम करता हूँ, उनका अभिवादन करता हूँ, ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि वो जहाँ भी हो ईश्वर उनकी आत्मा को बहुत शांति दे और उनका आशीर्वाद जब तक हम जिंदा है उनका आशीर्वाद हम पर बना रहे. आज यहाँ पर आदरणीय अजय दादा बोरस्ते जी, समीर भाऊनी जे आज निर्णय घेतलेला आहे, समीर भाऊचा निर्णय म्हणजे तुम्ही समजून घ्या, समीर भाऊ काय साधा सोपा माणूस नाही, फार विचारपूर्वक फार पुढचा हे ते सर्व गणित विणित मॅथमॅटिक्स करून भाईंनी ते निर्णय घेतला असेल. भाई बरोबर आहे का नाही? You are a good mathematician, I can understand that.